उद्धव ठाकरे यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे हे नव्याने सांगण्याची काहीच गरज नाहीये. आणि त्याचप्रमाणे उद्धवजींचा नमोरुग्णपणा दिवसेंदिवस वाढतच चाललाय. उठसूट narendra modi, भारतीय जनता पक्ष, अमित शहा, DEVENDRA FADANVIS यांना पातळी सोडून बोलणे, यांना टोमणे मारणे हा उद्धवजींचा आता नित्यक्रम झालेला आहे. कदाचित दिवसभरातून असं दोन पाच वेळा केल्याशिवाय त्यांच्या घशाखाली घासच उतरला जात नसेल. बरं, हे एकच गोष्ट इतक्या वेळा बोललेले आहेत की आता जनतेला सुद्धा पाठ झालेला आहे की हे काय बोलणार आहेत. त्यामुळे लोकांनी आता यांचं भाषण ऐकणं सोडून दिलेलं आहे. भाषणच काय, लोक आता यांची पत्रकार परिषद सुद्धा बघत नाहीत. आधी आधी लोक यांचं बोलणं करमणूक म्हणून ऐकून तरी घ्यायचे, मात्र आता या करमणुकीचा देखील लोकांना कंटाळा येतोय. हे भाषण करताना कसेही भरकटून जातात. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देत असताना आपण काय बोलतोय याचं देखील यांना भान राहत नाही. त्यामुळे खरंच कधी कधी प्रश्न पडतो की हे खरंच प्रबोधनकारांचे वारसदार आहेत का? स्वतःच्या पक्षाचे तीन तेरा वाजलेले असताना, स्वतःच्या पक्षातली स्वतःची माणसं सोडून गेलेली असताना, जवळ आमदार नसताना, खासदार नसताना, कार्यकर्ते नसताना उद्धव ठाकरे रोज उठतात आणि भाजपा आता चारशे पार कसे करतात ते बघतोच आता असा आविर्भाव आणतात आणि असं दाखवतात की जणू काही आता हे सगळे तुटून पडणार आहेत, मोठं युद्ध होणार आहे, रणसंग्राम होणार आहे आणि त्या युद्धामध्ये उद्धव ठाकरे आणि त्यांची शिल्लक सेना भारतीय जनता पक्ष, narendra modi, DEVENDRA FADANVIS, अमित शहा यांना नेस्त नाबूद करून टाकणार आहे. मित्रांनो, असं काहीही घडणार नाहीये. फार फार तर हे आदूबाळाचं रात्रीचं स्वप्न असू शकतं. रात्रीचं कशाला, ते तर नाईट लाईफ आलेत ना, त्यांना स्वप्न पहाटे पडत असेल. तर हे कदाचित आदूबाळाचं पहाटेचं स्वप्न असेल. सकाळी दहा अकरा वाजता चहा नाश्ता झाल्यानंतर आदूबाळाने आपलं स्वप्न आपल्या पप्पांना सांगितलं असेल आणि तेच स्वप्न मग पप्पा पत्रकार परिषदेमध्ये सगळ्यांना बोलून दाखवायलेत. पण आदूबाळाच्या पप्पांना हे कळत नाहीये की ते देखील आता राष्ट्रीय पप्पूच्या पावलावर पाऊल ठेवून चालतायत. राहुल गांधी ज्याप्रमाणे भाजप आणि नरेंद्र मोदीवर टीका करताना स्वतःचं हसं करून घेतात, त्याचप्रमाणे आता उद्धव ठाकरे देखील स्वतःच स्वतःला उघडं पाडत चाललेत. साधी गोष्ट आहे, ॲक्शनला रिॲक्शन होणारच. उद्धव ठाकरे यांनी नुकतीच एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये नेहमीप्रमाणे त्यांनी DEVENDRA FADANVIS यांच्यावर टीका केली. DEVENDRA FADANVIS यांच्यावर टीका करताना उद्धव ठाकरे काय बोलले हे नीट ऐका बरं का. पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे DEVENDRA FADANVIS यांच्यावर टीका करताना असं बोलून गेलेत, मी देवेंद्र फडणवीसांचा पूर्ण जाण्याचा येण्याचा खर्च करतो, त्यांच्या हॉटेलचा खर्च करतो, त्यांनी मणिपूरमध्ये जाऊन यावं, त्यांनी लडाखमध्ये देखील जाऊन यावं, मी खर्च करायला तयार आहे. दार्जिलिंगमध्ये एका व्यक्तीला दिलेली वचनं कशी मोडली ते भेटून माहिती घ्यावी. अरुणाचलमध्ये जाऊन यावं. त्यांच्या जाण्याचा, येण्याचा आणि राहण्याचा खर्च मी करायला तयार आहे. काश्मीरी पंडितांना त्यांनी भेटावं. बॉलिवूडची मंडळी आता राजकारणात येत आहेत, तर एखाद्या निर्मात्याला सोबत घेऊन फडणवीसांनी मणिपूर फाईल्स हा चित्रपट काढावा. आणि हे सारं उद्धव ठाकरे पत्रकार परिषदेमध्ये बोलून गेले. आता ऍक्शनला रिॲक्शन कशी असते ते बघा. उद्धव ठाकरे म्हणतात की देवेंद्र फडणवीस यांच्या येण्याचा, जाण्याचा, राहण्याचा, खाण्यापिण्याचा, हॉटेलचा सगळा खर्च मी करतो. कोण बोलतंय? उद्धव ठाकरे, जे स्वतःच दुसऱ्यांच्या पैशावर मजा मारतात. उद्धव ठाकरे, aaditya thackeray, त्यांचा मुलगा तेजस ठाकरे यांचे कपडे रोजच्या रोज दुसऱ्याच्या पैशावर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये लॉन्ड्री करण्यासाठी जातात. यांच्या लंडनच्या वाऱ्या गुजराती बिल्डरांच्या पैशांवर होतात. यांच्या हॉटेल्सची बिलं सुद्धा इतर लोकांना भरावी लागतात. एवढंच काय, यांच्या घरामध्ये लागलेले ए सी, रेफ्रिजरेटर्स, महागड्या महागड्या वस्तू या देखील यांनी स्वतःच्या पैशांनी कमवलेल्या नाहीयेत, तर एकतर लोकांकडून मागून घेतलेल्या आहेत किंवा या यांना भेटी दाखल मिळालेल्या आहेत. आता कोणी कोणाला जर भेट देत असेल तर त्यात वावगं काहीच नाही. मात्र ठाकरेंना भेट देणं ही भेट नसते, तर ती एक प्रकारची लाच असू शकते किंवा खंडणी असू शकते. कारण ठाकरेंकडून एखादं काम करवून घ्यायचं असेल तर पैसे द्यावेच लागतील ना, किंवा मग भेटवस्तू तरी द्याव्या लागतील. मग आता तुम्हीच बघा, उद्धव ठाकरे म्हणतायत की देवेंद्र फडणवीस यांच्या हॉटेलचा खर्च मी करतो. शक्य आहे का हे? अहो, महाविकास आघाडीची mumbai मध्ये बैठक झाली होती. त्या बैठकीसाठी देशभरातून जे नेते आलेले होते ते ज्या हॉटेलमध्ये राहिले त्या हॉटेलचं लाखो रुपयांचं बिल झालं. सगळ्यांनी तिथे मस्त फुक्का झोडला, सगळे आपापल्या शहरांमध्ये आपापल्या राज्यांमध्ये निघून गेले. त्याच्यानंतर हॉटेलची ती माणसं, मॅनेजर मंडळी सगळी मातोश्रीवर आली बिलं घेऊन. तेव्हा त्या सगळ्या लोकांना, त्या हॉटेल व्यावसायिकांना sanjay raut, उद्धव ठाकरे यांनी वाटाण्याच्या अक्षता लावल्या आणि त्यांना स्पष्ट सांगितलं, ही तर india आघाडीची बैठक होती ना, मग तुम्ही एक काम करा, राहुल गांधी यांच्याकडून पैसे घ्या. हे उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांचा खर्च उचलणार आहेत म्हणे. वाह, जो माणूस स्वतःच्या कपड्यांच्या इस्त्रीचे पैसे देत नाही तो दुसऱ्याचं हॉटेलिंग काय करणार? चला आता आपण पुढच्या मुद्द्याकडे वळूया. पुढे उद्धवजी असं म्हणतात की देवेंद्र फडणवीस यांनी मणिपूरला जाऊन यावं, अरुणाचलमध्ये जाऊन यावं, लडाखमध्ये जाऊन यावं. उद्धवराव, तुम्ही मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात घराबाहेर देखील पडला नाहीत, मग देवेंद्रजींनी इकडे तिकडे जावं असा सल्ला तुम्ही त्यांना का देत आहात? आत्ता सध्या तुमच्याकडे तुमचा पक्ष नाही, तुमच्याकडे चिन्ह नाही, तुमच्याकडे माणसं नाहीत, तुमची पाचावर धारण बसलेली आहे, म्हणून तुम्हाला धावपळ करावी लागतीये.
नाहीतर आत्ता सुद्धा तुम्ही आधीसारखेच घरात बसले असता आणि मग पुन्हा एकदा महाराष्ट्र तुम्हाला बोलला असता. काय बोलला असता? अहो ती उपाधी तुम्ही मिळवली नाही का, घर कोंबडा वगैरे काहीतरी. मग स्वतःची अशी गत असताना इतरांना आपण इकडे तिकडे जाण्याचा सल्ला का बरे द्यावा? तुम्ही पालघरला गेला होतात का हो? तेव्हा तर तुम्ही बोलून गेला होतात की पालघरचे जे साधू मारले गेले ते अनावधानाने आणि गैरसमजुतीतून मारले गेले. त्या घटनेचा ना तुम्ही व्यवस्थित तपास केला ना करू दिला. अंबानीच्या घराखाली जिलेटिनने भरलेली गाडी, मनसुख हिरेनची हत्या, अनंत करमुसेला बंगल्यावर नेऊन केलेली जितेंद्र आव्हाड यांनी मारहाण, हे कोणाच्या काळात झालं होतं? या सगळ्या घटना तुमच्या मुंबईतच घडलेल्या आहेत. अहो मुंबईत जे घडलेलं आहे त्याच्याकडे तुम्ही डोळे झाक करता, स्वतःची जबाबदारी झटकता आणि दुसऱ्याला सल्ले देता. वा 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 मित्रांनो, यावर एक लाईक आणि कमेंट होऊन जाऊ द्या. उद्धवजी, तुम्ही देवेंद्र फडणवीस यांना विचारलं की अरुणाचलमध्ये जाऊन तुम्ही त्या माणसाची भेट घेतली का ज्याला तुम्ही वचनं दिलेली होती, तुम्ही म्हणजे भारतीय जनता पक्षानं. तर आता तुम्हाला एक प्रश्न आहे. तुमचा एक कट्टर शिवसैनिक, तुमचाच एक कट्टर कार्यकर्ता तुमच्या दीर्घ आयुष्यासाठी तिरुपती बालाजी येथे पायी पायी जायला निघाला, पण वाटेमध्ये त्याचा दुर्दैवी करुण अंत झाला. सुमंत रुईकर असं त्याचं नाव. उद्धवजी, तुम्ही त्या सुमंत रुईकरच्या घरी गेलात का हो? त्याच्या कुटुंबियांना भेटलात का हो? त्यांचं सांत्वन केलं का हो? नाही ना. पण हे काम eknath shinde यांनी केलं. eknath shinde पर्सनली रुईकर कुटुंबाला जाऊन भेटून आले आणि eknath shinde यांनी स्वतःच्या पैशांनी सुमंत रुईकर यांच्या कुटुंबासाठी घर बांधून दिलं. मुंबईमध्ये आंदोलन झाल्यानंतर तुम्ही सहकुटुंब उड्या मारत त्या फायर आजीच्या घरी गेलात आणि त्या फायर आजीला वचन दिलं, तुझ्या नातवांना नोकरीला लावेन. काय झालं त्या वचनाचं पुढे? कुठे आहे ती फायर आजी आज आणि तिची नातवं? त्यांना नोकरी मिळाली का? हा प्रश्न तुम्हाला विचारावा का? विचारलाच पाहिजे. आम्हाला माहिती आहे याचं उत्तर तुम्ही देणारच नाही. तुमच्याच पक्षाच्या यामिनी जाधव जेव्हा कॅन्सरशी लढत होत्या तेव्हा त्यांना धीर देण्यासाठी तुम्ही एखादा कॉल तरी केला का हो? आणि जेव्हा लोक तुम्हाला या बाबतीत प्रश्न करतात तेव्हा तुमची चिडचिड होते. साहजिकच आहे. ज्याप्रमाणे तुम्ही इतरांच्या सुखदुःखात सहभागी होत नाही त्याचप्रमाणे तुमच्या दुःखातही कोणी येणार नाहीये. त्याचं जिवंत उदाहरण तुमच्या स्वतःच्या घरामध्येच आहे. तुम्ही मुख्यमंत्री असताना, तुमचं मानेचं ऑपरेशन चालू असताना तुमचा मुलगा aaditya thackeray, तेव्हाचा पर्यावरण मंत्री, लंडनमध्ये आपल्या बॉलिवूडच्या मित्रांसोबत मजा मारत होता. हे तर झालं आदित्यच्या बाबतीत. तुमच्या बाबतीत तरी वेगळं असं काय आहे हो? मुंबईमध्ये जेव्हा जबरदस्त पाऊस झाला तेव्हा वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना मातोश्रीवर एकटे सोडून तुम्ही आपल्या बायको मुलांसह फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये निघून गेला होतात आणि त्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांची मदत mumbai पोलिसांनी केली, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. जो माणूस आपल्या पित्याची वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची काळजी घेऊ शकत नाही त्याने मी महाराष्ट्राची काळजी वाहण्यासाठी धावपळ करतोय असं अजिबातच बोलू नये. पुढे तुम्ही काय म्हणालात की बॉलिवूडची मंडळी आता भाजपमध्ये येत आहे, निवडणुका लढवत आहेत, तेव्हा आता बॉलिवूडच्या एखाद्या निर्मात्याला पकडा आणि मणिपूर फाईल्स यावर सिनेमा करा. बर, हा जळफळाट कंगना रणावत मंडी येथून, हिमाचल प्रदेश येथून निवडणूक लढवत आहे भाजपच्या तिकिटावर म्हणून होतोय हे आम्हाला समजून चुकलेलं आहे. अहो पण तुमच्याकडे सुद्धा कलाकारांची कमी आहे का? तुमच्याकडे ते भाऊजी आहेतच की साड्या वाटणारे, शिवाय ते तर निर्माते सुद्धा आहेत. त्या आदेश बांदेकरांना सांगा की सिनेमा बनवायला, पालघर प्रकरणावर, वाजे प्रकरणावर, अंबानींच्या घराखाली जिलेटिनने भरलेली गाडी कशी ठेवली होती त्यावर, मनसुख हिरेनची हत्या कशी केली त्यावर. जाऊ द्या, हे विषय आदेश बांदेकर यांच्या बुद्धीच्या पलीकडचे आहेत. त्यांनी सरळ सरळ ना मातोश्री टू कशी बांधली यावरच सिनेमा बनवावा. आणि आता तर तुमच्याकडे तो नव्याने शिल्लक सैनिकांचा गरिबांचा बच्चन आलेला आहे ना, किरण माने, त्याला सांगा की अभिनय करायला. तुम्हाला कोणी अडवलेलं आहे, करा की. कंगना राणावतचे शब्द आठवतायत ना, आज मेरा घर टूटा है कल तेरा घमंड टूटेगा. उद्धवजी, बायकांचे शाप घेऊ नयेत हो. sanjay raut सारख्या माणसाच्या नादी लागून तुम्ही वाटोळं करून घेतलंय स्वतःचं, हे आता महाराष्ट्रातला प्रत्येक जण बोलतोय. मात्र ही गोष्ट तुमच्या अजूनही लक्षात येत नाहीये याचं सगळ्यांनाच आश्चर्य वाटतंय. असो, आम्हाला आता त्याच्याशी काहीही देणं घेणं नाहीये. काय करायचंय, कसं वागायचंय हे तुम्ही तुमचं ठरवा. मात्र एक गोष्ट सतत लक्षात ठेवा, ज्याप्रमाणे तुम्ही इतरांवर आरोप करता तुमच्यावर देखील आरोपांच्या फैरी झडणार आहेत. प्रश्न तुम्हाला देखील विचारले जाणारच आहेत. तरी बरं आहे, नारायण राणे यांच्या दोन्ही मुलांनी म्हणजे नितेश आणि निलेश राणे यांनी अजून तुमच्या या पत्रकार परिषदेची चिरफाड केलेली नाहीये. आम्ही तर अत्यंत सभ्य शब्दामध्ये बोललो हो. राणेंचं बोलणं कसं झोंबतं हे तर तुम्हाला माहितीच आहे. तेव्हा बघा बुवा, इथून पुढे टीका करताना आपण काय टीका करत आहोत, कोणावर करत आहोत आणि का करत आहोत याचा थोडा विचार करत चला. बाकी लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकांसाठी तुम्ही जे उमेदवार जाहीर केलेले आहेत त्यांना पडण्यासाठी आमच्यातर्फे भरपूर शुभेच्छा. ते पडणारच आहेत, त्याचं कारण असं आहे की तुमचं हे असं वागणं, तुमचं हे असं बोलणं बुमरँग होणार आहे. मतदारांवर यांचा खरंच नकारात्मक परिणाम होतोय आणि तो मतपेटीतून दिसणार आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.